परवापासून आमदार एकनाथ खडसे यांना वारंवार धमकीचे फोन येत असल्याचं त्यांनी मीडियासमोर बोलून दाखवलं परवापासून त्यांच्या मोबाईल नंबरवर अमेरिका यूपी येथून धमकीचे कॉल येत आहेत त्यात दाऊद व छोट्या शकीलचा उल्लेख आहे अबापकी खेर नाही आपको मार देंगे असं धमकी देणाऱ्याचं म्हणणं आहे त्यामुळे हा कोणाचा खोळसाळपणाही असू शकतो परंतु याकडे दुर्लक्ष करूनही चालणार नाही त्यामुळे या संदर्भात पोलिसांना कळवले असून पोलिस संदर्भात तपास करत आहे असं खडसे यांनी सांगितलं अशा धमक्या मला बऱ्याच वेळा आलेल्या आहे त्यामुळे भीतीचं वातावरण वगैरे आमच्या वसपरिवारात नसतं किंवा नाही परंतु काळजी घ्यावी या संदर्भामध्ये म्हणून काही सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं आपण आपलीच काळजी घेतली पाहिजे म्हणून आम्ही काळजी घेतो हो आहोत आणि पोलिसांनाही या संदर्भामध्ये सूचित केलेलं आहे छोटा शकील किंवा दाऊदशी थेट संबंध असेल असं वाटतं आपल्याला या सगळ्याचं मला नाही वाटत रे छोट्या शेकेलने दाऊद हे अशा फालतू कामामध्ये पडत नाही मारण्याची धमकी आल्याचं सांगण्यात येतं नक्की काय घटना आहे आणि या संदर्भात आपण काय कारवाई केली पाहिजे परवा संध्याकाळपासून तर काल संध्याकाळ साधारण पाच वेळा एक अमेरिकेकडनं आणि दुसरे यू पी साईडकडनं जे ट्रू कॉलरवर आलं लक्षात अशाकडनं काही धमकीचे फोन आले ज्याच्यामध्ये दाऊदांनी छोट्या शकिलच्या नावाचा उल्लेख आहे त्यामुळे आपकी खेरणे आपको मारणे आपको आप मारणं आहे वगैरे अशा स्वरूपाचं ते ख बोलायचे मी त्यांना विचारलं आहे की माझा काय संबंध होतो काय संबंध आहे नाही बोलत तर एक आहे की आपको मारणं आहे आणि अशा स्वरूपाचं आदरणा संबंधही बोलत होते मला वाटलं की कुणी खोडसाळपणा करत असेल पण नंतर वारंवार फोन यायला लागल्यानंतर मी पोलिसांना सूचित केलेलं आहे कोण असेल या सगळ्या पाठीमागे असं वाटतं आपलं मला असं वाटतं की मागच्याही कालखंडामध्ये दाऊदच्या पत्नीशी माझे संबंध आहेत किंवा माझं बोलणं आहे अशा स्वरूपाचा एक दावा एका व्यक्तीने केला होता मनोज काय नाव त्याचं होते दान्दे। दान्दे। मनोज दांडे मला लक्षात नाही आता नाव त्याचं भंगाळे भंगाळे बंगाळे मनोज भंगाळे नावाच्या एका ह्याने माझ्यावर असा एक आक्षेप घेतला होता की दाऊदच्या पत्नीशी माझं सातत्यानं संभाषण होतं आणि त्यावेळेस जे फोन कॉल दिलेले होते ते कराचीमधले होते अशा स्वरूपाचा फोन कॉल हा कदाचित अमेरिकेतलाही असू शकतो किंवा त्याच्याबाई घोडसाळा पणही असू शकतो संगणकाने सॉफ्टवेअरचा वापर करून अशा स्वरूपाचे उद्योग करतात जे नावमेद करण्यासाठी की डिमॉरेल्ज करण्यासाठी अशा स्वरूपाचा उद्योग केलेला असावा असं मला प्रथमदर्शनी वाटलं परंतु वारंवार फोन आल्यानंतर मी पोलिसांना कल्पना देणं उचित समजलं म्हणून पोलीसकडे मी तक्रार केलेली आहे व्हिडिओला लाईक करा शेअर करा मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा